घ्या, गाड्या सोडा. पुन्हा एकदा मागणं गाड्याला लक्ष द्या.
गाड्याला बघा पुन्हा एकदा पाहिजेवरून समोरचे प्रेक्षक सावचित्त विराव. सुंदर अशी गाडी बोलते बघा. आणि चंदू ड्रायव्हरचा निर्विवाद वर्चस्व. आणि आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद.
हो, काय झालं मध्ये परत मार लागला का? अहो धागेवर नका थांबू सांगतोय तुम्ही आम्हाला, तुम्हाला सांगतो कधी बसून आम्ही धागेवर थांबू नका.
अहो तुम्हाला बावीस वेळा सांगितलं जागेवर थांबू नका.
घ्या हो गती घ्या. प्रेक्षकांना मागे घ्या, जागेवरच्या प्रेक्षकांना घ्या मागं.